नाव कैलास वाघमारे, राहणार कानशिवणी, जिल्हा अकोला. भेगाळलेली जमीन, काटेरी झुडपं, वाढती महागाई, प्रचंड कर्ज, सततची नापिकी यामुळे आत्महत्येचा विचार मनाला शिवला होता. दि अकोला जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं मदतीचा हात दिला आणि आता एक सधन शेतकरी म्हणून ते कार्यरत आहेत.
माझ्याकडे दोन लाख नव्वद हजार रुपये बँकेचे कर्ज होते आणि ते बँकेचे कर्ज असल्यामुळे मी माझ्या जीवनात निराशा झालो. अकोला जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकने मला याच्यातून निराश न होता कर्ज दिले आणि पाईपलाईनचे कर्ज मंजूर दिले मंजूर करून दिले. त्याबद्दल मी बँकेचा आभारी आहे.
मी अल्पभूधारक शेतकरी असून माझं नाव मधुकर ओंकार आखरे आहे. मी नैराश्यामुळे, कर्जाच्या डोंगरामुळे आत्महत्या करणार होतो, परंतु अकोला मध्यवर्ती सहकारी बँक यांनी मला आधार दिले, फार मोठा आधार दिल्यामुळं मी आत्महत्या केली नाही आणि नव्या उमेदीनं शेती करत आहे.
ही दोन नावं म्हणजे प्रतीक आहे विदर्भातल्या शेतकऱ्यांवर आलेल्या संकटांची, पण त्या संकटांना न घाबरता, आत्महत्येचा विचार न करता धीटपणे पुढे जाणारे अनेक शेतकरी आहेत. कारण त्यांच्या पाठीशी भक्कमपणे त्यांना आधार देत उभी आहे दि अकोला जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. सरस्वतीची जन्मभूमी असलेल्या या विदर्भाला ऐतिहासिक, सामाजिक, राजकीय आणि नैसर्गिक पार्श्वभूमी आहे. संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेलं हे अकोला. सुंदराबाई खंडेलवाल टॉवर, नगरीचं दैवत असणारं राजराजेश्वर मंदिर, असदगड किल्ला आणि कापसाची सगळ्यात मोठी बाजारपेठ असलेली अकोला जिल्ह्याची ओळख कृषी उत्पन्न बाजार समिती. आणि ही मोरणा नदी, ज्यामुळे अकोल्याचं नवीन अकोला आणि जुना अकोला असे भाग पडले. या अकोला जिल्ह्याच्या आर्थिक भरभराटीला महत्त्वाचा हातभार लावणारी शंभर वर्षांपेक्षा जुनी यशस्वी परंपरा लाभलेली भारतातली पहिली जिल्हा सहकारी बँक म्हणजे दि अकोला जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. सहकार हा आजचा युगधर्म आहे. समता, सद्भाव, सहिष्णुता आणि समन्वय म्हणजे सहकार. भावना, बुद्धी, प्रेरणा आणि धारणा यांचा सुखद समन्वय म्हणजे सहकार. दि अकोला जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची याच सूत्राला धरून केलेली एकशे एक वर्षाची दैदिप्यमान वाटचाल म्हणजे सहकारी बँकांच्या क्षेत्रातलं एक महत्त्वाचं पाऊल आहे.
आज या बँकेच्या एकूण एकशे चार शाखा आहेत. यापैकी शहरी आणि निमशहरी भागात चौतीस तर ग्रामीण भागात सत्तर शाखा आहेत. बँकेच्या मुख्य कार्यालयाच्या इमारतीसह एकूण एकतीस इमारती बँकेच्या मालकीच्या आहेत, तर चौपन्न शाखा संगणकीकृत आहेत. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अकोला जिल्हा मध्यवर्ती बँक कार्यरत आहे. एकूण दोन हजार चारशे ब्याऐंशी एवढी सभासद संख्या असलेल्या या बँकेकडे चालू अहवालात एकोणचाळीस कोटींचं भाग भांडवल, सत्याऐंशी कोटीचा निधी तर दहाशे बासष्ट कोटींच्या ठेवी आहेत. सहाशे अकरा कोटींची कर्जे, पाचशे अकरा कोटींची गुंतवणूक तर खेळतं भांडवल तेराशे चाळीस कोटीच्या वर आहे. अतिशय नेत्रदीपक प्रगती करत आज बँकेने त्र्याण्णव लाखाचा नफा मिळवलाय, तर नेट एन पी ए केवळ एक पूर्णांक अठ्ठावन्न टक्के इतका आहे. भांडवल पर्याप्तता दहा पूर्णांक शून्य सहा टक्के इतकी आहे.
बँकेच्या प्रशासनात गतिमानता आणण्यासाठी आम्ही बँकेत एक प्रशिक्षण केंद्र सुरू करायचं निश्चित केलेलं आहे. बँकेकडे स्वतःची जागा उपलब्ध आहे, त्यामुळे आम्ही या प्रशिक्षण केंद्राला लवकरच सुरुवात करीत आहोत आणि बँकेचे कर्मचारी, अधिकारी वर्ग यांना प्रशिक्षित करून जास्तीत जास्त गतिमानता कशी आणता येईल यासाठी आमचा कटाक्ष आहे. बँकेने शताब्दी वर्षात त्यांच्या भागधारक यांना आम्ही लाभांश दिलेला आहे. त्याचप्रमाणे बँकेने जे शेतकरी बांधव आहेत त्यांना व्याजात सुद्धा एक टक्क्याची सूट दिलेली आहे आणि बँक यासाठी भविष्यातही शेतकऱ्यांच्या विकासासाठी प्रयत्नशील आहे. बँकेचे माननीय अध्यक्ष आणि संचालक मंडळ यांच्या मार्गदर्शनाने आमच्या प्रशासनात आम्ही गतिमानता आणण्यात बऱ्याच अंशी यशस्वी झालेलो आहोत आणि भविष्यात आमच्या बँकेच्या गतिमानतेसोबतच विकासाचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आम्हाला पुरेसं बळ मिळालेलं आहे आणि त्यात आम्ही लवकरच आमची प्रगती साध्य करू.
शेती हा भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे. हाडाच्या शेतकऱ्याचा विचार करून कृषी आणि त्यासंबंधी विविध विकासात्मक योजना बँक समर्थपणे राबवते आहे. जिल्ह्यातलं जास्तीत जास्त क्षेत्र बागायतीखाली आणून शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर वाढावा हे बँकेचं उद्दिष्ट आहे आणि त्यासाठी बँक कार्यरत आहे. अल्पमुदत पीक कर्ज, शेती व्यतिरिक्त शेतीपूरक व्यवसायासाठी मध्यम मुदती पतपुरवठा, तर कोरडवाहू क्षेत्र ओलिताखाली आणण्यासाठी जलसिंचनाच्या योजना कार्यान्वित करण्यासाठी दीर्घ मुदत पतपुरवठा, याशिवाय स्वर्णजयंती ग्राम स्वरोजगार योजना, स्वयंसहाय्यता समूह ज्यात महिला विकास कक्ष स्थापन करण्यात आला आहे, बचत गटांना कर्ज पुरवून बँकेने अनेक गटांना आणि पर्यायाने महिलांना सबल आणि सक्षम केलं आहे. बकऱ्या आणि शेळीपालन यासारख्या व्यवसायात आता महिला समर्थपणे काम करतायत.
अकोला जिल्हा मध्यवर्ती बँकेनं आम्हाला तीन वेळा कर्ज दिलेत. पहिल्यांदा दहा हजार दिले, परतफेड केलं, डबल वीस हजार दिले, परतफेड केले, तिसऱ्यांदा एक लाख रुपये दिले. तर आम्ही शेळ्या विकत घेतल्या, त्याच्यापासून आम्हाला खूप मदत मिळाली आणि चांगला व्यवसाय सुरू आहे.
आपल्या जिल्हा बँकेने साडेनऊ हजार महिला बचत गटांची स्थापना केली आणि या साडेनऊ हजार महिला बचत गटांच्या माध्यमातून मला सांगायला आनंद होतो आणि अभिमान सुद्धा वाटतो की एक लाख आया बहिणींना आपण आपल्या पायावर उभं केलं, त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम केलं. पुढे पुढे जाऊन आमच्या असं लक्षात आलं की आपण त्यांना जास्तीत जास्त उद्योग आपण त्यांना आपण उद्योग उभारून दिले पाहिजे, कारण की महिला बचत गट हा पहिले बचत गटच असतो आणि त्याचं रूपांतर जेव्हा उद्योग गटामध्ये होतं तेव्हा खऱ्या अर्थानं त्या बचत गटाची प्रगती होते आणि खऱ्या अर्थानं त्याच्या सदस्य असलेल्या सगळ्या सगळ्या आया बहिणी आणि त्यांच्या कुटुंबांची खऱ्या अर्थानं प्रगती होते. तर या बचत गटांकरता वेगवेगळ्या प्रकारचे उद्योगांचा शोध घेत असताना माझ्या असं लक्षात आलं की आपल्या महाराष्ट्र शासनाचे जे कंट्रोलचे दुकान आहेत, ज्याला आपण सरकारी स्वस्त धान्य दुकानं म्हणतो, ते स्वस्त धान्य दुकानं महिला बचत गटांना देण्याचा शासनानं धोरणात्मक निर्णय घेतला होता, पण त्याच्यावर अंमलबजावणी झाली नव्हती. ती अंमलबजावणी घडवून आणण्यासाठी सतत एक वर्षाचा राज्य सरकारशी संघर्ष केला आणि काही वेळा अकोल्याच्या कलेक्टर कार्यालयावर दहा हजार स्त्रियांचे, कधी पंधरा हजार स्त्रियांचे अतिप्रचंड असे मोर्चे घेऊन जाऊन शासनाला त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करायला भाग पाडलं. आणि मला सांगायला आनंद होतो की पूर्ण राज्यामध्ये अकोलाच असा एकमेव जिल्हा आहे की ज्या जिल्ह्यामध्ये सरकारी स्वस्त धान्य दुकानं, ज्याला आपण कंट्रोलचे दुकानं म्हणतो, अशा चारशे महिला बचत गटांना आपण सरकारी स्वस्त धान्याचे दुकानं सरकारकडून हिसकून घेऊन त्या महिला बचत गटांना देण्यामध्ये आपल्याला यश प्राप्त झालं. माझं त्या सगळ्या महिला बचत गटांना नेहमी सांगणं असते की मी तुमच्यासाठी सदैव संघर्ष करण्यासाठी सदैव तत्पर आहे आणि तयार आहे, पण इतक्या संघर्षानंतर तुम्हाला जे परवाने प्राप्त करून दिले, आजपर्यंतच्या परवानाधारकांनी ज्या अनिष्ट रूढी, अनिष्ट चालीरीती याच्यामध्ये ज्या काही अवलंब केला होता की सरकारी गोदामातून निघणारं धान्य कधीही कंट्रोलच्या दुकानावर पोहोचायचं नाही, त्याच्याऐवजी ते खुल्या बाजारपेठेमध्ये काळ्या बाजारात विकलं जायचं आणि सरकारी गोदामातून बाहेर पडणारं केरोसिन हे कधीही त्या केरोसिन परवान्यावर पोहोचायचं नाही आणि ते सर्रास खुल्या बाजारपेठेमध्ये काळ्या बाजारात विकलं जायचं. तर असं त्यांनी करू नये असं माझं त्यांना कटाक्षाने सांगणं असते. आणि मला अतिशय आनंद आहे की आज अकोला जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये ज्या ज्या महिला बचत गटांना आम्ही सरकारी स्वस्त धान्याचे दुकानं आणि सरकारी किरकोळ केरोसिनचे परवाने मिळवून दिले, त्या त्या गावांच्या त्या त्या परवान्यांवर सरकारी गोदामातनं बाहेर पडणारं स्वस्त धान्य, त्याचप्रमाणे केरोसिन हे त्या त्या परवान्यांवर पोचून राहिलेलं आहे. आणि त्या त्या गावामध्ये आजपर्यंत ज्यांनी कंट्रोलचं अन्नधान्य कसं असते हे डोळ्यांनी पाहिलं नाही, त्या गरीब जनतेला हे सरकारी स्वस्त धान्य त्या कंट्रोलच्या दुकानावर आज कमी दरामध्ये गरीब जनतेला उपलब्ध झालेलं आहे.
उद्योग उभारणीसाठी बँकेने अनेकांना मदतीचा हात दिलाय. वाशिम क्षेत्रात कुक्कुटपालनाचा व्यवसाय असाच बहरला. शेतीबरोबर जोडधंदा करून आपला आर्थिक स्तर वाढवण्याचा अनेकांचा मानस असतो. सुरुवातीची आर्थिक अडचण दूर झाली तर ते सहज शक्य होतं. अशी महत्त्वाची मदत अकोला जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अनेकांना करते.
या ठिकाणी आम्ही गेल्या दहा वर्षापासून अंड्यावरील कोंबड्याचा पन्नास हजार कोंबड्याचा प्रकल्प या ठिकाणी यशस्वीरित्या चालवित आहोत. हा प्रकल्प यशस्वी करण्यापाठीमागे अकोला जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा फार मोठा हातभार लागलेला आहे. अकोला जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने वेळोवेळी आम्हाला अर्थपुरवठा करून त्याचा सुद्धा आम्ही नियमितपणे परतफेड केलेली आहे. आणि अर्थपुरवठा करण्यापाठीमागे नेहमी अकोला जिल्हा सहकारी बँकेचं हे धोरण राहिले आहे की या विदर्भातील जे सहा आत्महत्याग्रस्त जिल्हे आहेत त्यामध्ये प्रामुख्यानं वाशिम हा एक जिल्हा अग्रेसर आहे. व वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कुठेतरी प्रोत्साहन मिळावे व त्यांना या कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून कुठेतरी आर्थिक मदत व्हावी या उद्देशाने हा प्रकल्प जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सौजन्याने व आपण सर्व शेतकऱ्याच्या मदतीने हा प्रकल्प आम्ही गेल्या दहा वर्षापासून यशस्वीरित्या चालवित आहोत.
अन्न, वस्त्र आणि निवारा या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत. बँकेने इतरांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी गृहकर्ज योजना अंमलात आणली आणि आज आपल्या स्वतंत्र घरकुलाचं स्वप्न अनेक जण पूर्ण करू शकले.
अकोला जिल्हा बँकेने मला कर्ज दिलं आणि माझं घर पूर्ण झालं.
अकोला आणि वाशिम जिल्ह्यातल्या तळागाळातल्या लोकांना अत्याधुनिक आरोग्य सेवा मिळावी म्हणून बँकेनं होतकरू डॉक्टरांना उपकरण खरेदीसाठी कर्ज दिलं. आज वाशिममधला हा अद्ययावत दवाखाना रुग्णांची सेवा करतोय.
ग्रामीण भागामध्ये वाशिमला अद्ययावत हॉस्पिटल सुरू करण्यासाठी जेव्हा मी इथे वाशिमला आलो आणि अद्ययावत हॉस्पिटल सुरू करण्यासाठी मला जेव्हा इक्विपमेंट्स घ्यायच्या होत्या, हॉस्पिटल उपयोगी उपकरणे, त्यासाठी मला लोन पाहिजे होतं. बऱ्याचशा बँकांनी लोनची ऑफर दिली, पण आमचे अकोला जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेसोबत जुने नाते होते. तसेच संतोषदादा कोरपेंनी जी माझ्यावरती विश्वास दाखवला व त्यांनी सहजरित्या मला लोन उपलब्ध करून दिलं, ज्यामुळे हे अद्ययावत हॉस्पिटल मी वाशिमसारख्या ठिकाणी गरजू रुग्णांच्या व शेतकरी रुग्णांच्या सेवेसाठी चालू करू शकलो.
रिझर्व्ह बँकेचं प्रमाणपत्र मिळालेल्या या बँकेने आत्ताच्या स्पर्धात्मक युगात बँकिंग व्यवसायात असलेली अचूकता, गतिमानता, व्यावसायिकता राखलेली आहे. नवनवीन तंत्रांचा वापर बँक करते.
चौपन्न शाखा कोर बँकिंग प्रणालीसह सज्ज आहेत, तर शंभर टक्के शाखा संगणकीकृत करून याच प्रणालीने जोडण्याची योजना आहे. सहाशे चौपन्न कर्मचाऱ्यांसह बँकेची घोडदौड सुरू आहे. शेतकऱ्यांचा आर्थिक विकास आणि त्यायोगे ग्रामीण विकास आणि पर्यायाने देशाचा विकास असा हा प्रवास आहे. आज दहा लाख लोकांचं बँकेशी नातं आहे. बँकेचे सभासद, त्यांचा बँकेवर असलेला विश्वास यावरच बँकेची वाटचाल अवलंबून असते. बँकेचं सर्वसमावेशक संचालक मंडळ बँक आर्थिकदृष्ट्या सुदृढ करण्यास कटिबद्ध आहे. सतत नफ्यात असणारी बँक तसंच वैद्यनाथन समितीनुसार जिल्ह्यातल्या अशक्त सहकारी संस्थांना बळकटी आणि मजबूती देणारी ही एकमेव बँक आहे. सतत आणि समवर्ती अंकेक्षणासाठी बँकेने स्वतःची यंत्रणा उभारावी असं नाबार्डने सुचवलं आहे. अत्याधुनिक सेवा पुरवणाऱ्या या बँकेने उत्तम ग्राहक सेवा, वैशिष्ट्यपूर्ण बायोमेट्रिक म्हणजे बोटाचे ठसे घेऊन वापरण्यात येणारं A T M, core banking, home banking, internet banking, S M S यासारख्या तंत्रज्ञानाचा उपयोग केला आहे. ठेवीदारांवर, सभासदांवर, लाभार्थ्यांवर असलेला बँकेचा विश्वास आणि त्यांचा बँकेवर असलेला विश्वास हा बँकेला गरुड झेप घेण्यास साह्यभूत ठरणार आहे. शेती व्यवसायाबरोबर व्यापार, उद्योग, माहिती तंत्रज्ञान, शिक्षण, कौटुंबिक आणि सामाजिक विकास यासारख्या अनेक योजना बँकेकडे आहेत. महिलांचं सबलीकरण हाही बँकेचा मुख्य उद्देश आहे.
सगळ्यात जर अचिव्हमेंट जर आमची काही आम्ही मानतो तर ती सहकार संवर्धनाचं आम्ही काम केलं. त्या सहकार संवर्धनाचा अलीकडचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणून आम्ही प्राथमिक सहकारी संस्था किंवा primary agriculture credit cooperative societies, ज्याला आम्ही सेवा सोसायटी म्हणतो, या सेवा सहकारी सोसायट्यांच्या सबलीकरणाचा फार मोठा कार्यक्रम राबवला. आणि हा कंटिन्युअस कार्यक्रम आहे, हा काही थांबलेला नाही आहे. असं आहे की आता या गेल्या तीन वर्षामध्ये भारत सरकारने समस्त भारतामधल्या विशेषतः सहकारी चळवळीच्या माध्यमातून शेती पतपुरवठा घेणाऱ्या सर्व लोकांना फार मोठी मदत केलेली आहे. आमच्या ज्या पॅक्स होत्या किंबहुना आहेत या सर्वांना वैद्यनाथन साहेबाच्या अहवालाला अनुसरून जवळजवळ बावीस हजार कोटी रुपये दिले. त्यानंतर शेतकरी स्वतः अजूनही गाळामध्ये आहे असं त्यांचं मत झालं, त्याला वर काढण्याकरता म्हणून डेट वेव्हर दिला बहात्तर हजार कोटीचा, कर्जमाफी दिली आणि त्याला जोडून म्हणून भारत सरकारला जोडून महाराष्ट्र शासनाने स्वतःचे सहा हजार कोटी रुपये आणखीन महाराष्ट्रातल्या समस्त शेतकऱ्यांच्या करता खर्ची पाडले. उद्देश हा की आमचा शेतकरी आता लेव्हलमध्ये यायला पाहिजे, गाळातून आता याला आपण प्लॅटफॉर्मवरती आणूया, म्हणजे याचा प्रगतीचा मार्ग सुलभ होईल.
इतकं मोठं जर भारत सरकारने काम केलं तर आम्ही सुद्धा आमची काही जबाबदारी मानतो आणि करिता आमच्या सोसायट्या या सक्षम कशा राहतील आणि अधिक कार्यरत कशा राहतील, अधिक लोकाभिमुख कशा होतील हे बघण्याचा आमचा प्रयत्न आहे. गेल्या दे दोन वर्षापासून आम्ही याच्या मागं लागलेलो आहे. आपण शेतकऱ्याच्या व्यतिरिक्त बाकीच्या समाजाची आम्ही बिगर शेतकरी लोकांची बँक कशी बनवू, नुसती बँकच कशी बनवू असे नाही तर सक्षम बँक कशी बनवू, अगदी इंटरनॅशनल बँकांच्या कॉम्पिटिशनमध्ये आम्ही या पुढल्या काळामध्ये कसे टिकू टिकू शकू ह्याचा आम्ही विचार केलेला आहे. आणि म्हणून याच्या पुढच्या वाटचालीमध्ये प्रत्येक नागरिकाची बँक, मग त्याचा व्यवसाय पानटपरीचा असला तरी तो आमचा ग्राहक बनावा, त्याचा व्यवसाय कपडा व्यापाराचा असला तरी तो आमचा ग्राहक बनावा, त्याचा व्यवसाय सिमेंट फॅक्टरी काढण्याचा असला किंबहुना चालविण्याचा असला तरी तो आमचा ग्राहक बनावा, हा आमचा प्रयत्न राहणार आहे. या पद्धतीने समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत एक भक्कम व विश्वासाचं अर्थपुरवठ्याचं साधन म्हणून आम्ही जेव्हा पुढे जाऊ, मला असं वाटतंय आम्ही आमच्या कर्तव्याला जागू आणि हिंदुस्थानच्या नव्या उभारणीमध्ये आम्ही आमची भूमिका पार पाडल्याचं समाधान मिळेल. दि अकोला जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक हे जे टायटल आहे याच्याशी जो निगडीत भावविश्व आहे शेतकऱ्यांचं ते अजूनही अतूट आहे आणि ह्या विश्वासावरती बँक चाललेली आहे आणि चालणार आहे.
सहकार म्हणजे शांतिमय प्रचंड क्रांती. सहकार म्हणजे ज्ञानप्रेरक शक्ती. विना सहकार नाही उद्धार हे ब्रीदवाक्य बँक जाणते. सुजलाम सुफलाम भारतासह प्रगतीचा झेंडा खांद्यावर घेऊन दि अकोला जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक निश्चय, परिश्रम, प्रामाणिकपणा आणि कामाची जिद्द मनामध्ये ठेवून एकशे एक वर्षाच्या या प्रवासाला अधिक प्रगतीपथावर नेईल यात शंकाच नाही.